राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आई या शब्दाचा अर्थ मला ज्यांच्याकडे पाहून कळाला अशा थोर माता अहिल्याबाई होळकर, माता रमाई, शिक्षणाची गंगा ज्यांनी तुमच्या आमच्या दारात आणली अशा सावित्रीबाई फुले, या सर्व महामानवांना अभिवादन करून आमची प्रेरणा राजा शिवछत्रपती या विषयावर विचारमंथन करण्यासाठी मी सुशेन महाराज नाईकवाडे आपणासमोर उद्युक्त झालो आहे. या कार्यक्रमाला बोलवण्यासाठी आमचे परममित्र परमस्नेही नितीन बदडे सरांचा फोन आला आणि त्यांच्या संबंधातून त्यांच्या निमंत्रणातून या ठिकाणी येण्याचा योग आला. शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, सर्व शिक्षक बांधव, समोर बसलेल्या विद्यार्थी बंधूंनो, भगिनींनो, पालकवर्ग, माता पालक, सर्वांना वंदन करतो आणि माझ्या विषयाकडे सुरुवात करतो. आमची प्रेरणा राजा शिवछत्रपती. प्रश्न पडतोय की आमची प्रेरणा आत्ता खरंच कोण आहे? राजा शिवछत्रपती आमची प्रेरणा या आधी तर होतेच, चारशे वर्षापासून आहेतच, आजही आहेत, उद्याही राहणार आहेत. पण कधी काळी आमचे प्रेरणास्थान कोण हा विचार करण्याची गरज आहे. म्हणजे बऱ्याच तरुणांच्या स्टेटसवर आम्ही सहज पाहत असतो, कुठल्या तरी नेत्याचा फोटो आहे आणि पोराच्या स्टेटसवर असतं आमचे प्रेरणास्थान. कुठल्या तरी पुढाऱ्याचा फोटो आहे आणि युवकाच्या स्टेटसवर असतं आमचे प्रेरणास्थान. माझं काहीच मत नाही, असूही शकता, असायलाही पाहिजे, पण त्या पुढाऱ्यांनी जर बँक लुटलेली असेल, भ्रष्टाचार केलेला असेल, देशाला खाल्लेला असेल टोकरून टोकरून, तर ती तुमची प्रेरणा कशी होऊ शकते? असली कसली येडी प्रेरणा तुमची? ही प्रेरणा कशी असू शकते ज्याने देशाला लुटलं? ते सुद्धा आमचे प्रेरणास्थान म्हणून आमच्या युवकांच्या स्टेटसवर दिसायला लागतात, डीपीवर दिसायला लागतात. शोकांतिका नाही का? ए आजचं व्याख्यान खरी घेऊन जा गाड्यांनो. आम्ही आमच्या देशाला कुठं घेऊन जातोय?
तीनशे वर्षापासून, साडेतीनशे वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रेरणा दिली, तत्कालीन परिस्थितीत मावळ्यांना दिली. हीच प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली, ही प्रेरणा महात्मा फुलेंनी घेतली, लोकमान्य टिळकांनी घेतली, ही प्रेरणा समग्र महापुरुषांनी घेतली. आणि समग्र महापुरुषांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराज हे प्रेरणेचं स्थान आहे, आमचं प्रेरणास्थान आहे. तेव्हा होते, आज आहेत, उद्या राहतील. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राजा शिवछत्रपती आमचे प्रेरणास्थान राहतील. पण कधीतरी विचार केलाय का बछड्यांनो, आमची प्रेरणा आम्ही कोणालाही ठेवतोय? मी नेहमी बोलत असतो गड्यांनो, आमच्या माणसाचा अभिमान आम्हाला जरूर असावा, असलाच पाहिजे, पण असावा कुणाचा? आपल्या माणसाला मोठा आपण केलंच पाहिजे, आपली माणसं मोठी झालीच पाहिजे. आमची माती आमची माणसं, आणि आमच्या ना माणसानंच केलेली आमची माती आम्हाला उघड्या डोळ्यानं पाहायला मिळते. आमची माणसं आमची माती आमची माणसं, आणि आमचीच माणसं करायला लागली आमच्या माणसाची माती. होय, मी नेहमी बोलतो गड्या हो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि कुठल्याही महापुरुषाची जयंती धांगडधिंगा करून दारू पिऊन डीजेवर नाचून करायची नसते. जयंती ही नाचून करायची नसते, जयंती पुस्तक वाचून करायची असते. हल्ली जयंत्या बघा, रस्त्या रस्त्यानं डीजेवर घाणेरडे गाणे लावून जयंत्या व्हायला लागल्या. शिवाजी महाराज आम्ही डोक्यावर घेतले. शिवाजी महाराजांच्या नावानं दादागिरी करून वर्गण्या जर आपण मागत असू तर आम्ही खरे मावळे असू शकत नाही. आपली खरी प्रेरणा जर राजा शिवछत्रपती असतील ना गड्या हो, तुम्ही खरंच छत्रपतींच्या चरित्रातून प्रेरणा घेतली असेल ना गड्यांनो, तर शिवरायांच्या विचारांचा चारशे वर्षानंतरचा मावळा म्हणून आज जगायला हवाय. खेद वाटतो कधी कधी, वाईटही वाटतं कधी कधी. एक सामान्य माणूस, अतिसामान्य माणूस, मोठी माणसं, महापुरुष, अबाल वृद्ध, महिला, पुरुष, सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी माझा राजा आजही प्रेरणा स्रोत आहे. प्रेरणेचं एक ठिकाण आहे. तत्कालीन परिस्थितीमध्ये राजाला अडवणारी माणसं होती. जावळीचे मोरे असतील, नेहमी सांगायचे, तुम्ही कसले राजे, राजे तर आम्ही, तुम्हाला कोण राजा म्हणतो? मान्यच केलं नाही, मान्यच केलं नाही. तेव्हापासून आजपर्यंत बघायला मिळतंय गड्यांनो, आपल्यातला माणूस कुणी मोठा व्हायला लागला की आपली माणसं त्याला मोठं होऊ देत नाहीत.
ह्याची आडवितो आणि त्याची जिरवितो. ते आडवा आडवीत आणि जिरवा जिरवीत आपली कवा जिरली कळतच नाही. माझ्या राजानं पाणी अडवलं आणि पाणी जिरवलं म्हणून तुम्ही आम्ही आज सुखी आहे. चारशे वर्षापूर्वी झाडांची संख्या प्रचंड आहे. चारशे वर्षापूर्वी झाडांची संख्या प्रचंड होती. माणसाची संख्या त्या तुलनेत, आताच्या तुलनेत सर कमी होती. पूर्वी झाडं जास्त होती, माणसं कमी होती. आता झाडं कमी झाली आणि माणसाचा उत आलाय. माणसानं झाडं संपवले, माणसानं झाडं संपवले. एक दिवस झाडं नाही म्हणून माणसं संपणार आहे. ही परिस्थिती कोण निर्माण करते? तुम्ही, आम्ही. ए आई, जातीचे मोर्चे निघतील, पक्षाचे मोर्चे निघतील, संघटनेचे मोर्चे निघतील, पण झाडं तोडू नका असा कुठला मोर्चा नाही निघ. ए भ्रष्टाचार कमी करा असा कुठला मोर्चा नाही निघत रे. मोठा प्रश्न आहे, गहन प्रश्न आहे. याच्याकडं तुमचं आमचं कोणाचंच लक्ष नाही. स्वतःच्या सैन्याला सांगितलंय झाड तोडायचे नाहीत. स्वतःच्या सैन्याला लाकूड फाटा तोडायचा नाही, आणि तोडलंच लाकूड तर ते जीर्ण झालेलं असावं, ते वाळलेलं असावं, जीर्ण झालेलं असावं, आणि तोडलंच लाकूड तर धन्याच्या मर्जीने तोडलेलं असावं. राजा शिवछत्रपतींनी आपल्या मावळ्याला सांगितलंय, ए शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावायचा नाही, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील. स्वतःच्या सैन्याला सांगितलंय. आई मला सांगा, शिवराजानं स्वतःच्या सैन्याला सांगितलंय मिरचीच्या देठाला बी हात लावायचा नाही, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील. पहा, कशाला हात लावल्यावर? मिरचीच्या मिरचीच्या देठाला. मला सांगा, मिरच्याचं देठ किती किमतीचं असतं? हम्म? मिरच्या निसून झाल्यावर तुम्ही काय करता? देठाचं तळून खाता? काय करता? फेकून द्यायच्या देठाला. ऐका, फेकून द्यायच्या देठाला माझा राजा आपल्या सैन्याला सांगतोय, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला बी हात लावू नका. मिरचीला नाही हा, ऐका ना, मिरचीला नाही हा, मिरचीच्या देठाला, मिरचीला नाही, मिरचीच्या झाडाला नाही, मिरचीच्या पालाला नाही, मिरचीच्या फुलाला नाही. देठ काय कामाचं आहे, पण त्या देठाला सुद्धा हात लावू नका. शेतकऱ्याची, आज आपण म्हणतोय शेतकऱ्याची काळजी वाहणारा नेता, अमुक नेता, तमुक नेता, शिवविचारानं चालणारा नेता, आहा, पुन्हा राजा होणं नाहीच नाहीच.